ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनच्या वतीने आयोजित तिसरी राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 दिनांक 26 व 27 एप्रिल रोजी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथील सिंथेटिक ट्रॅकवर पार पडणार आहे. या स्पर्धेत 6 ते 18 वयोगटातील आणि खुल्या गटातील राज्यभरातील स्पर्धक सहभागी होणार आहेत. या स्पर्धेच्या तयारी संदर्भात अध्यक्ष डॉक्टर मुस्तफा टोपीवाला यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये NAF उपाध्यक्ष हिरालाल लोथे यांनी स्पर्धेबाबतची माहिती दिली. स्पर्धेत रनिंग, जम्पिंग आणि थ्रोईंग या प्रकारांचा समावेश असणार आहे. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय धावपटू सुप्रिया तेवतिया यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन करत आपल्या अनुभवातून प्रेरणा दिली. न्यू ग्रेस अकॅडमीचे चेअरमन राजेंद्र वानखेडे व साईल चार्जर टेक्नॉलॉजीचे चेअरमन प्रसाद मुखेकर यांनी आयोजकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेमुळे नवोदित खेळाडूंना राज्य पातळीवर संधी मिळणार असून विजेत्यांना ट्रॉफी, मेडल्स, प्रमाणपत्र, टी शर्ट, सायकल आदी बक्षिसे देण्यात येणार आहेत. सचिव मंगेश राऊत यांनी सांगितले की, या स्पर्धेतून भविष्यातील आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्याचे आमचे ध्येय आहे. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अनेक पदाधिकारी, स्वयंसेवक, प्रशासन व सामाजिक संस्थेचे सहकार्य लाभले आहे. ब्युरो रिपोर्ट, अक्षय खरोटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया तेवतिया. मी भारतीय रेल्वे कोच आणि एक स्वतःहून खेळाडू आहे. नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनच्या NAFद्वारा स्टेट लेवलच्या ज्या कॉम्पिटिशन्स होणार आहेत एप्रिलच्या 26 आणि 27 तारखेला महाराष्ट्र पोलीस ग्राउंडवरती, या कॉम्पिटिशनसाठी मी आपल्या सगळ्या खेळाडू मंडळींना आवाहन करते की सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन करा, स्वतःचा बेस्ट परफॉर्मन्स द्या आणि आपली जी स्पोर्ट्सची लिमिट आहे ती कुठपर्यंत आहे ती नक्कीच जाणून घ्या. या स्पर्धेमध्ये वयवर्ष 6 ते 18पर्यंतचे आहेत. त्याचबरोबर ओपन कॅटेगरीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्या खेळाडूंना छान संधी दिलेली आहे नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनने की त्यांनी इथे पार्टिसिपेशन करावा. ॲथलेटिक्सच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये छान भरघोस प्रतिसाद द्या आणि या खेळाच्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना एक छान प्लॅटफॉर्म भेटतो की त्यांनी स्वतःचा परफॉर्मन्स दाखवून स्टेटच नव्हे तर नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलपर्यंतही आपला महाराष्ट्राचा झेंडा, भारताचा झेंडा फडकवावा. याच या खेळाडूमध्ये, या इव्हेंटमध्ये मेन गोष्ट अशी आहे की या प्रत्येक इव्हेंटसाठी याच्यामध्ये गिफ्ट दिलेले आहे. बेस्ट ॲथलीटसाठी सायकल आहे, मेडल विनरसाठी मेडल आहे, बेस्ट ॲथलीट आणि फिमेल ॲथलीटसाठी ट्रॉफी पण आहेत, ॲज वेल ॲज सर्टिफिकेट्स आहेत. असे भरपूर काही गोष्टी आहे. जेवण दिलेलं आहे, नाश्ता आहे, राहण्याची सोय आहे, तेही अगदी नॉमिनल फीमध्ये, म्हणजे 200 रुपयामध्ये, जे आजच्या डेटमध्ये कुठेच भेटत नाही. ह्यापूर्वी ह्या लेवलच्या कॉम्पिटिशन्स हे फक्त पुणे आणि मुंबईच डॉमिनेट करत होते. नाशिकमध्ये ह्या ह्या पद्धतीचे इव्हेंट्स होतात याचा मला खरंच खूप आनंद आहे. आमच्या वेळेत आम्ही नेहमीच बाहेरगावी जात असायचो नाशिक सोडून, पण आजच्या नाशिकच्या खेळाडूंना, महाराष्ट्राच्या खेळाडूंना ही खूप छान संधी आहे की नाशिकच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांना एवढा छान स्टेट लेवल मीटसाठी पार्टिसिपेशन करता येणार आहे. तर नक्कीच सगळ्यांनी भरघोस प्रयत्न करा, पार्टिसिपेशन करा, स्वतःचा बेस्ट परफॉर्मन्स द्या. All the best to my all little and big athletes. Thank you.
Me Mangesh Raut, Nashik athletic फाउंडेशनचा सचिव. मला सांगायला एक आनंद वाटतो आहे की पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास आत्तापर्यंत 28 जिल्हे सहभाग झाले आणि आत्तापर्यंत 1012 मुलांनी रजिस्ट्रेशन पण केले. तर या स्पर्धेचा उद्देश एकच होता का ग्रामीण भागातल्या मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळावा, जेणेकरून ते जास्तीत जास्त इंटरनॅशनल, नॅशनलपर्यंत पोहोचू शकता. आणि माझं एक स्वप्न होतं, मी स्वतः एक खेळाडू आहे आणि माझी पण काही इच्छा होती, पण माझी काही परिस्थिती होती, त्यामुळं मी काय त्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तर माझ्याकडून, माझ्यातर्फे, म्हणजे माझ्या मार्फत जर एखादा खेळाडू जर ऑलिम्पिकपर्यंत गेला तर मग या स्पर्धेमार्फत, कारण की काही काही असे ग्रामीण भागातले मुलं आहेत, त्यांच्यापर्यंत या स्पर्धेची माहिती पण जात नाही. त्याच्यामुळं मी हा प्रयत्न केला की ही स्पर्धा ग्रामीण भागातल्या मुलांना जास्तीत जास्त उपलब्ध व्हावा, त्यांना कमीत कमी वेळेमध्ये ते जास्तीत जास्त पुढं पण जावा आणि त्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म पण मिळावा, म्हणून मी हा नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनमार्फत ही राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करत असतो. आता हे तिसरं वर्ष आहे. खूप चांगला रिस्पॉन्स आला. पहिल्या वर्षी थोडा कमी आला, त्याच्यानंतर अजून पाहिला, यावर्षी अजून त्याच्यापेक्षा जास्त चांगला रिस्पॉन्स आला. मग असा प्रयत्न आहे की आज आता एवढ्या याच्या 2 वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी राज्यस्तरीय स्पर्धेला सहभाग घेतला नाशिक ॲथलेटिकच्या, तर त्याच्यातले काही आता या मागच्या वर्षी जे मुलं खेळले होते, 2-3 मुलं, ते आता यावर्षी नॅशनलला पण मेडल आणलं त्या मुलांनी. या स्पर्धेचा हा फायदा पण झाला. ज्यांनी कधी या स्पर्धा बघितल्या नव्हत्या, काही काही मुलांमध्ये गट्स असतात, त्याच्यामुळं ते गट्समुळं ते मुलं पण बाहेर स्पर्धेसाठी बाहेर पडले आणि काय त्यांच्यामध्ये काय टॅलेंट आहे ते पण बाहेर पडलं. आणि या स्पर्धेमुळं काही काही खेळाडूंमधलं जे टॅलेंट आहे ते बाहेर पडल्यामुळं त्यांना पण कळालं का आपण कुठपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आता ही स्पर्धा आपण आता अजून अजून काय मोठी करता येईल याचा पण प्रयत्न राहील. तर एवढं बोलतो, धन्यवाद.
काय सांगाल sir?
Nashik Athletic Foundation third edition state level athlete meet 2025 Maharashtra police academy येथे आयोजित करण्यात आलेली आहे. 26 आणि 27 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता या स्पर्धांचं उद्घाटन करण्यात येणार असून उपस्थित मान्यवरांच्या हातून याचं आपण आकाशामध्ये बलून सोडून स्वागत करण्यात येईल. तसंच स्पर्धेमध्ये वेगळ्या वेगळ्या वयोगटातले स्पर्धक सहभागी झाले असून राज्यभरात आम्ही आवाहन केलं होतं आणि त्याद्वारे सर्व खेळाडूंनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादाचं कुठेतरी एक रूपांतर मोठ्या खेळाडूमध्ये करण्याचं जे आमचं स्वप्न आहे, जे राज्यस्तरीय नाही एक ऑलिम्पिकपर्यंत पोहोचवण्याचं जे काही आमचं फाउंडेशनचे जे सचिव आहेत मंगेश राऊत सर यांचं जे काही आमच्याजवळ त्यांनी भावना त्यांच्या व्यक्त केल्या होत्या, त्यांना कुठेतरी आमच्या सर्व कमिटीने कुठेतरी अनुमोदन दिलं आणि ती कुठेतरी एक सगळ्या त्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा आणि आमचं कुठेतरी त्यांना मदत व्हावी या हेतूने आमचं आर्थिक योगदान आम्हाला कोणाचं लाभावं हा हेतू नसून कुठेतरी एक खेळाडू चांगले खेळाडू झळकावे, पूर्ण राज्यभरात नाही, पूर्ण देशातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनचे खेळाडू हे अगदी आपल्या म्हणजे जिद्द आणि मेहनत घेऊन कसे ते तिथे झळकतील हा आमचा प्रयत्न असेल. आणि राष्ट्रीय स्तरावरचे जे खेळाडू आहेत त्यांना स्पर्धा करण्यासाठी कुठेतरी बालवयापासूनच त्यांना स्पर्धेमध्ये कितीतरी निष्णात खेळाडूंसोबत ती स्पर्धा करता यावी हा हेतू आम्ही नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनच्या वतीने स्पर्धा घेऊन तो आम्ही एक छोटासा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी देखील आम्हाला मागच्या वर्षापेक्षा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमच्या आत्ता या ज्या पत्रकार परिषद आम्ही घेतली त्यासाठी आम्हाला लाभलेल्या ज्या आंतरराष्ट्रीय धावपटू आहेत तेवतिया मॅडम यांचं देखील सर्व स्पर्धकांना एक आवाहन आणि कुठेतरी मार्गदर्शन आणि त्यांच्या ज्या काही प्रेरणा आहेत का त्यांच्या कारकिर्दीच्या वेळी त्यांना जे काही सिंथेटिक ग्राउंड उपलब्ध नव्हतं तरी देखील त्या स्तरापर्यंत त्या पोहोचल्या. आणि आम्ही आता जे काही आत्ता या काळामध्ये ज्या ज्या सुविधा उपलब्ध आहेत, सिंथेटिक ग्राउंड असतील किंवा हर्डल्स वगैरे जे काही मध्ये ऑब्स्टॅकल असतात स्पर्धकांना कुठेतरी रनिंगसाठी, म्हणजे जे जे तुम्हाला पार पाडावे लागतात, जे जे अडथळे निर्माण झालेले जे स्पर्धकांना वेळोवेळी त्या स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी सर्व अडथळे पार पाडण्यासाठी जे काही आम्ही मदत घेतलेली, आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्पॉन्सरनी वेगळ्या वेगळ्या ह्या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी म्हणजे खूप खर्चिक बाब असते, तरी देखील आम्ही एक आर्थिक योगदानच नाही तर एक आम्हाला ज्या ज्या पद्धतीने स्पॉन्सरने जी मदत केली ती आम्ही स्वीकारली आणि त्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न आमच्या स्पर्धकांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी नंतर आम्ही वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमध्ये जे यशस्वी किंवा विनर खेळाडू असतील त्यांच्यासाठी आम्ही वेगळ्या वेगळ्या ट्रॉफी ठेवलेल्या आहे, मेडल ठेवलेले आहेत आणि उत्कृष्ट खेळाडू जो कोणी असेल त्याच्यासाठी आम्ही सायकल देखील आम्ही बक्षीस म्हणून आम्ही देणार आहोत. तसंच आमच्या सर्व कमिटीने जी काही मेहनत घेतली त्यात सर्वात जास्त योगदान जे आहे आमचे सचिव जे आहेत मंगेश राऊत सर यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि जे अध्यक्ष आहेत आमचे, जे प्रेसिडेंट आहे NAFचे, ते मुस्तफा सर जे आहेत त्यांचं तर अहोरात्र म्हणजे त्यांची मेहनत आणि जी काही आम्हाला सगळं यशस्वीतेसाठी त्यांचं जे मार्गदर्शन लाभलं आहे, मदत लाभली, त्याचं देखील वाखाणण्याजोगं. आम्ही आता सर्व कमिटीज नाही तर संपूर्ण राज्यभरातनं जे जे खेळाडू त्यांचे पेरेंट्स जे आहे ते आम्हाला वेळोवेळी कौतुक आमचं करत असतात आणि त्यामुळे आम्हाला स्पर्धा कशी यशस्वी करता येईल आणि आणखी जोमाने पुढच्या वर्षी प्रत्येक वर्षी कशा स्पर्धा आमच्या यशस्वी करता येतील, नवीन नवीन सूचना ज्या येतात पालकांकडून किंवा खेळाडूंकडून त्याचं देखील आम्ही आमचं अवलोकन करतो आणि त्या अंमल कशा करता येतील याचा आम्ही प्रयत्न करत असतो छोटासा, आणि त्यात आम्हाला यश तर नक्कीच मिळतं, पण आणखी यशस्वीतेसाठी आम्ही त्या पद्धतीने आम्ही भरारी घेत असतो. धन्यवाद.
स्पर्धा.